हे सगळे लोक या पेटवलेल्या झावळ्या घेऊन कुठे बरं चाललेत? तर आज आम्ही आलोय आमच्या गावच्या दहीकाल्याला, म्हणजेच पेंडूर भटवाडी येथे असलेल्या श्रीदेव ब्राह्मण मंदिरामध्ये. पूर्वीच्या वेळी जेव्हा लाईट्स नव्हत्या तेव्हा गावातील लोक पेटवलेल्या नारळाच्या झावळ्या म्हणजेच चुडतीच्या आधारावर सण समारंभ पार पाडत. आज इतक्या वर्षानंतरही ही परंपरा जपत पारंपरिक पद्धतीने देवाची मिरवणूक काढली जाते. पेटवलेल्या नारळाच्या झावळ्या किंवा चुडती पेटवून श्रीदेव वेताळाची पालखी आमच्या ब्राह्मण मंदिरामध्ये येते आणि मंदिराला पाच प्रदक्षिणा घातल्या जातात. या मंदिरामध्ये दरवर्षी देव दीपावलीच्या दिवशी ही जत्रा म्हणजेच मालवणी भाषेत दहीकाला पार पडतो. हा दहीकाला म्हणजेच साऱ्या गावकऱ्यांसाठी एक आनंदाची पर्वणीच असते. तर हा दहीकाला म्हणजे काय आणि तो का साजरा करतात याचा संपूर्ण व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर आलेला आहे. त्यासाठी Aapalo Manus यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.